Narayangaon Ozar या कोल्हेमाळ्यातून जाणाऱ्या अरुंद रस्त्यावर कोतुळ नारायणगाव बसला समोरून येणाऱ्या अज्ञात वाहनाने हूल दिल्याने लालपरी रस्त्याच्या खाली उतरली. दुपारी सव्वा बाराच्या सुमारास नारायणगाव आगाराची एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी झिरो पाचशे पंधरा ओझर मार्गे चालक बाळासाहेब रामहरे उघडे नारायणगावकडे घेऊन येत असताना ओझरच्या दिशेने जाणाऱ्या एका अज्ञात वाहनाने कोल्हेमाळ्यातील अरुंद रस्त्यावर अज्ञात वाहनाने हूल दिली. त्यामुळे एस नारायणगाव ओझर या कोल्हेमाळ्यातून जाणाऱ्या अरुंद रस्त्यावर कोतुळ नारायणगाव बसला समोरून येणाऱ्या अज्ञात वाहनाने हूल दिल्याने लालपरी रस्त्याच्या खाली उतरली. दुपारी सव्वा बाराच्या सुमारास नारायणगाव आगाराची एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी झिरो पाचशे पंधरा ओझर मार्गे चालक बाळासाहेब रामहरे उघडे नारायणगावकडे घेऊन येत असताना ओझरच्या दिशेने जाणाऱ्या एका अज्ञात वाहनाने कोल्हे.